आणि ह्या महाराष्ट्राला नाशिक जिल्ह्यातून एकजुटीनं हा संप चालू ठेवण्यासाठी सहकार्य करणारे जमा झालेले सर्व शेतकऱ्यांना मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. या ठिकाणी मी ठराव मांडण्यासाठी उभा आहे याची मला जाणीव आहे, परंतु ह्या नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी शेतकऱ्यांना, आंदोलन करणाऱ्यांना गुंड म्हटलेलं आहे. या गोष्टीचा मी या ठिकाणी प्रथमतः जाहीर निषेध करतो. या ठिकाणी बनकर साहेब असणारे पोलीस खात्यामध्ये त्यांनी अतिशय वरच्या पदावर काम केलेलं आहे. जे दुसऱ्याला गुंड समजतात त्यांच्यावर किती केसेस दाखल आहेत त्याची जंत्री बनकर साहेब आम्हाला देऊ शकतात हे समजून घेतलं पाहिजे. आज आपण या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या नाशिकच्या भूमीवरती शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचं एक स्वप्न आपण घेऊन जो रस्त्यावरती उतरलेलो आहोत, त्याची एक भूमिका ठरवण्याकरता इथं सर्व नेते आलेले आहेत. आज या ठिकाणी मी आपल्या समोर आपल्या सगळ्यांच्या साक्षीने, सगळ्यांच्या मताने काही आम्ही भूमिका व्यक्त करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आपल्या सगळ्यांच्या विश्वासाने आणि सगळ्यांच्या एकमताने आपण पुढे जाणार आहोत. हा नाशिक जिल्हा महाराष्ट्राला शेतीच्या सर्व लढाईचं केंद्रबिंदू याच्या आधी राहिलेला आणि यापुढे सुद्धा राहील, ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. मित्रांनो, आजच्या या मेळाव्यात पहिला ठराव आपल्या समोर मांडतोय की महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे संपाच्या दरम्यान जे दाखल झालेले गुन्हे आहेत ते संपूर्ण गुन्हे महाराष्ट्रातले सरकारने त्वरित मागे घेतले पाहिजे, हा ठराव आपल्या समोर मांडतोय. सर्वांना मंजूर आहे ना? दुसरा ठराव आपल्या समोर या प्रसंगी मांडतोय, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या संपाने ज्या मागण्या केलेल्या आहेत या मागण्यांवरती आश्वासन नको, तर त्या सर्व मागण्या मान्य कराव्यात, तोपर्यंत आम्ही हटणार नाही, हा ठराव आपल्या समोर मांडतोय. सर्वांना मंजूर आहे ना?
हे सर्व आपण काय करतोय? हे बहिरं सरकार अजून विचारतंय, शेतकऱ्यांची प्रगती झाली, आता ते जीन्स पॅन्ट घालायला लागले म्हणतात. अरे, डिजिटल इंडियाची भाषा करणारे तुम्ही आमची जीन्सची पॅन्ट काढतात. हा शेतकऱ्यांच्या प्रगतीचा तुम्ही अपमान करताय. हा नाशिक जिल्हा आणि महाराष्ट्रातले शेतकरी सहन करणार नाही. म्हणून तिसरी मागणी आपण करत आहोत. हे आंदोलन शेतकऱ्यांचं आहे, म्हणून या महाराष्ट्रातील स्वतःला शेतीपुत्र समजणारे सर्व आम जनता, व्यापारी, ट्रान्सपोर्ट, सर्व व्यापारी वर्ग आणि महाराष्ट्रातल्या सर्व तमाम जनतेला मी विनंती करतो की स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा शेतकरी संपावर जातोय. या संपाला पाठिंबा देण्याकरता उद्या महाराष्ट्र बंद करायचा आहे. आपण प्रचंड उत्साहाने आपण हा ठराव मंजूर केलेला आहे. या ठरावाच्या बरोबर चौथा ठराव फक्त मी आपल्या समोर मांडणार आहे. आम्ही नाशिक जिल्ह्याचे कार्यकर्ते नुसते हा संप संपूर्ण देशभर आणि राज्यभर आपण एकटे घेऊन जाणार नाही याची आम्हाला जाणीव आहे. म्हणून या महाराष्ट्राला ज्या ज्या शेतकरी संघटना, कृषी तज्ञ, शेतकऱ्यांचे भूमिपुत्र, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती अहोरात्र लिखाण करणारे सर्व नेते, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली एक व्यक्ती नाही, चार लोक नाही, तर या चळवळीचं नेतृत्व या महाराष्ट्रासाठी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती घाम गाळणारे, लाठ्या काठ्या खाणारे सर्व शेतकरी संघटनेचे नेते आणि त्यांना विचार देणारे विचारवंत यांना आपण 8 तारखेला नाशिक शहरामध्ये बोलवून शेतकऱ्यांची राज्यव्यापी परिषद घेऊन त्या पुढची दिशा आपण ठरवणार आहोत. मंजूर आहे ना? आपण हे चारही ठराव आपण या ठिकाणी मंजूर केलेले आहे. एकच मुद्दा सांगेल आणि मी थांबणार आहे. या महाराष्ट्रामध्ये 15 जिल्हा बँका बंद पडलेल्या आहेत. शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळत नाही. जिल्हा बँकेला लॉक लावायला पण मी हजर होतो. आपण सर्व त्या ठिकाणी आलेला होता. या महाराष्ट्राला शेतकऱ्याला पीक कर्ज न देणारं सरकार या शेतकऱ्याला न्याय देत नाही आणि कर्जमुक्ती संदर्भात धोरण घेत नाही. म्हणून आपल्याला ही आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे आणि ही वेळ आपल्यावर त्यांनी भारताच्या स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा आली. आपण त्याला जशास तसं उत्तर देऊन संपूर्ण कर्जमुक्तीचा संघर्ष पुढे नेण्याचा संकल्प आज आपण करावा. मोठ्या संख्येने आपण सहभागी झाला याबद्दल सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. जय जवान, जय किसान.